तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी दहा मिनिटांमध्ये खव्याचे मोदक बनवणार आहोत आणि अगदी दोन साहित्यापासून, तर जास्त ह्यामध्ये साहित्य लागत नाही, खूप कमी वस्तूपासून आपले मोदक तयार होणार आहेत आणि अगदी झटपट. तर इथं सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी खवा आणि तो भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा खवा आपला भाजून झाला की एक दोन ते तीन मिनटं फक्त त्याला असा मऊसर करून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा चम्मच साखर टाकायची आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि त्याला पाच ते सहा चम्मच साखर घेतलेली आहे. जर गोड प्रमाण जास्त करायचं असेल तर तुम्हाला अजून दोन ते तीन चम्मच तुम्ही साखर वाढवू शकता. अशा प्रकारे खवा छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि जेव्हा यातलं सर्व पाणी आपलं आटलं जाईल तेव्हा खवा आपण बाजूला अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता थोडासा थंड होऊन द्यायचा आहे आणि थंड झाल्यावर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे त्याचे आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या मोदकाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील आणि अगदी झटपट अशा रेसिपी पण आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मोदक आपण बनवून घेतलेला आहे. साचा असेल तर साचाने बनवायचे आहे, जर साचा नसेल तर आपण चम्मचने किंवा चाकूने अशा प्रकारे मोदकाचा आकार देऊन मोदक अगदी झटपट तयार करू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता माझा मोदक कशा प्रकारे रेडी झालेला आहे. असेच मोदक आपण नवनवीन बनवून घ्यायचे आहे. असेच सर्व प्रकारे मी मोदक बनवून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, बघा किती छान असे मोदक आपले रेडी झालेले आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.